सवरलेले तुम्ही दोघं आहे, मी अडाणी माणूस.
होय.
त्यांना नाव काय सांगितलंय? संत सखूबाई मटकीच का मटकी
मटणा आणि काय करतो सगळं बाई मटणात खाणार हिथं जाय गेला का?
आहे काय?
ही काय योग्य?
अहो, ए, आधी बोर्ड वाचा.
शानपणात तू वाक्य, शानपणात तू वाक्य.
हा? हा? मी वाचायला एवढा म्हातारा आहे का?
नाही हिथं सखूबाईची खानावळा तिला
अरे हे आहे की संत सखुबाई मटणाचे खानवर इथं जाऊया आपण.
मटणाची नव मटकीची.
हा मटकेचे खानवर.
हात मारू का?
बघ बोलो बोलो आहे का बघ.
हा,
ए सकले
हा
लग्नाची बायको होईल ती. अरे पारख्या ठिकाणी आले माणसावानी बोला, लिहिण्याचे राहावा, नमस्कार घाला.
मला ए आले लखनू आले की
नमस्कार.
कोण तुम्ही?
कराय आले जेवण,
काय
जेवण
जेवण कराय आले.
सरळ बोलायचं, सरळ बोलायचं.
काय झालं? तुमच्या नवऱ्याला फोन करून विचारा तिथे काय झालं.
इथे येऊन सरळ बोलायचं.
का
तिथं नवरा आहे पण मी इथं आहे.
अहो त्यानं तुम्हाला आम्हा तिघाला तुम्हाकडे लावून दिले,
इथं कोण आहे? इथं कोण आहे?
ते
मग
तुमच्याकडे लावून दिले आम्हा तिघाला.
आज जेवणार आहो.
जेवणाला
हा जेवणा जेवणा
जेवणासाठीच ना, पण जेवण तयार आहेच की.
मग वाडा की वाडा
आहे तयार? मग करा स्टार्ट करा की.
तसं नाही, नवीन खानोळ आहे.
मग
हा हा
आता जरा नवीन खानोळ आहे म्हटल्यानंतर जरा भांडवल जरा थोडंच आहे हो.
बर बर बर.
अहो आता आम्ही आलो होईल की हो, भांडवल मोठं होईल की.
काय एकच ताट आणि एकच तांबे आहे.
हा
एकच ताट आणि एकच तांब्या
हो का
इथं कुलपाच दुकान आहे का? आहे का?
खानावळीला
काय झाले का?
अहो मोठं कुलूप लावा की खानावळीला, एकच ताट तांब्या.
कुलूप घालतो कोण तर ताट तांब्या नेते कोण तर.
अहो तसं नाही, जेवायला तुम्हाला मिळालं म्हणजे बस का नाही?
मग
चाल चाल चाल.
चालते. ए गड्या भुका लागली, मी आधी जेऊ.
बरं बघा, जर जेवायला यायचं असेल तर पहिल्यांदा आंघोळ करून यायचं, मग जेवाय बसायचं.
हा हा चल आंघोळ करू.
अहो महिना झाला घर सोडून आम्ही वशात झालो.
ती काही असू द्या, पण आंघोळ करूनच यायचं.
हा हे मग चला चला बोरिंग खाली पाहून येऊया.
हे बरं चला चला आंघोळ करू.
हा गोरी झाली तिथं जेवणात आहे काय?
बोरिंग खाली पोवाय का? अरे बर हे चला आंघोळी चला.
चला लवकर, चला लवकर, ये चला
हो ते गेले दोघ जण तवर जमल का?
कशाला?
मला भूक लई लागली हो.
तसे नाही, आंघोळ करून या.
आणि नुसतं अंगावर पाणी शिपडायचं का?
नाही
अहो मला नाद आहे हो का? काय म्हणतो, मला मला भुका लागली हो.
कशा लागले की आंघोळ करून या.
अहो आंघोळ करा, पाणी मिळणार नाही, वसूल भरतो इथं.
इथं वडा आहे ढीग, इथं जावा इथं.
कुठं आता मग उतरू तरी घ्या, अंधार कुठं आलं?
काय उतरायच काय?
अहो चला मला भुका लागली हो.
या
दोन रस्ते गेले ते जाऊ द्या.
माणसाला सांगताय कसं?
काय झालं?
चल की.
अरे आम्ही मला लागा जेवू द्यायचो का?
अरे प्रत्येक जण जेवायला चालू आहे, आंघोळ काय?
अरे हो बघा का
अरे, चल की, चल.
ही तिथं बोलत बसले तवर माझी आंघोळी झाली. मी जातो पहिल्यांदा. हाय सखे अभ्यास. ओय सखुबाई, सखुबाई, ओय सखुबाई, कुणीकडे गेली आहे सखुबाई? फार कुणी नेली खानावळ आली?
ए गेली का? कुणाच्या घरात आलायस रे तू?
अरे कुणी नेली खानावळी?
कुणाच्या घरात आलायस? कुणाच्या घरात आलायस?
तू हे काय
इथं माझ्या घरात कशाला आलायस तू?
हे उठाल सोडून
ही कुणाचं घर आहे? माझं घर आहे का?
तो हे खानावळ नको
ही माझं घर आहे. चल इकडे.
जेव्हा आलाय
आलो आंघोळ करून आलो.
बसा.
वाडा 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 जरा गोड गोड
काय म्हणताय?
जेवणात गुलाबजाम नाही,
हा आहे की.
हाय हाय,
गुलाबजाम नाही, गुलाबजाम तोंडी लावाय, गुलाबजाम नाही
पाहिजे काय तुम्हाला? अहो पाहिजे काय?
हा सवय आहे, सवय आहे त्याला.
दिसत नाही म्हणून
आहे ताटात सगळं आहे.
जेवणात तर वास चांगला आहे.
थांबा थांबा थांबा. ठेवा. उठा सांग, उठा तर सांग.
जेवल्यावर पुन्हा बघू की काय मनात आले काय
नाही नाही, काय म्हणत आले मी सांगते तेवढं ऐकायचं. उठा.
जेवण का थांबवायला लागलं? जेवल्यावर अंगात तकवा बी ते जेवल्यावर पुन्हा बघू की काय
पाहुणा काय पुन्हा काय बघायचं?
ताटावर का उठवलं
तसं नाही. गोष्टी येत्या का?
कोणची
गोष्टी येते का मला सांगा.
गोष्ट? लई गोष्टीचं काय जेवण करून काय सांगू की
कोणती गोष्ट सांगायची?
कोणाची सांगाई?
माग झाली नाही आणि पुढे होणारही नाही अशी गोष्टी येते.
हा माग झाली नाही पुढं होणार बी नाही असा मधला चुटका.
हा, होणारही नाही. येतोय का?
आता काय अन्न खातोय हो मी? होय जेवण सांगतो की
असं सांगायचं.
ते अन्न खायला अवघडच आहे. आता मधला सुटका आधी झाली नाही पुन्हा होणार नाही, मधला सुटका कसा काय हो, एवढं काय डोसक्यात येणार माझ्या?
हा येते का?
काय अवघड जेवलं असतो घासभर जेवलो असतो.
येत नाही? खरं सांगताय? चालू करायचं, चालू करायचं.
खानावळीचा वेगळाच नियम आहे यांच्या. आता त्या दोघांना मी सांग असं झाले म्हणून सांगायचं नाही. पोट भरून जेवण आलो, मस्त जेवण आहे म्हणून सांग. अरे कोण काय सुरू आहे कांबळे? बाय वाट बघत बसले. काय जेवण रे बाबा,
पोटभर जेवला? काय काय जेवायचं तुले?
लय काय शेवाळ्या, काय भात, काय बुंदीचं लाडू,
तो खाल्लं?
बुंदीचं लाडू एक नंबर बाय स्वभाव.
तीच खाल्लंच का? जेवणाय ना आणि मला भुका लागले जाऊ दे की.
आर पैसे सुद्धा गेला म्हणजे तुमचा शेवटचा माणूस येऊ द्या म्हणजे त्याच्याकडे घेती तिघाचा हिशोब.
असं होय, आधीच पैसे घेतले आता तिथं.
आणि मी जेवून आलो,
अरे मला जाऊ दे की.
पटकन जा जेवून
तिथं थांब, लगेच येतो. त्या मायला एवढं एवढं खाल्लं तर लागले मोठं बोलायला.
संडास कुणीकडे आहे?
खाली हो खाली वाड्याला.
पाणी प्यायचं आहे ते, संडासाचं नाव पाणी प्यायचंय.
प्यायचं आहे रे.
हा.
बरं असू द्या.
प्या पाणी प्या.
हा.
जेवण
हा.
बंद तरी कर, काय सारखं चालू तर ठेव.
अरे वा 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 वा, मस्त वाटलं बरं का, पद्धत चांगली आहे.
हा? तुम्हाला घाम सुटला एवढ्या पाकच.
काय करायचं,
हा?
चालायचं, म्हातारा माणूस आहे,
का बरं असं? म्हाताऱ्या माणसाला घाम कस काय सुटतो?
लय असतोय का. बरं करूया की आपण जेवण.
तुमचं काय असं? काय जेवणच करायचं नाही तर काय सरळ नाही.
आज दोन दोन घास खावावं माणसानं.
जेवायचं जेवायचं.
हीच आहे, दुसरं काय नाही.
आता नवीन खानवळ आहे.
असं आहे होय. मग करू का?
घास उचलतोय का उचलाय आणि किती माणसं.
ती बी आहे का?
हा? थांबा थांबा. ओय
आव खाऊ द्या की.
जेव्हा सांग
काय राव बाय राव तुम्ही राव,
उठा हो, काम आहे तुमचं.
मला दोन घास खाऊ द्या, मग काय काम सांगायचं सांगा.
हा बरं चालतंय. तुम्हाला गोष्टी किती?
लय आहे तुझ्या. होय, राजा राणीची, चिमणीची, कावळ्याची, राघू मैनाची.
कोणत्या कोणत्या? बर
का हो? अहो जेवायचं आहे तुम्ही, मी जेवायचो आहे.
जेवाय देणार की.
आज नेलंच तिकडं.
गोष्ट सांगा
कसली?
कोणती सांगायची माहितीये?
हिररांजाची.
माग झालीही नाही आणि पुढं होणारही नाही अशी गोष्ट इत्या.
बर. काय भोसडा जेवतोय आता.
काय ओय
काय तुम्हाला काय नाही, माझ्या मनाला बोलतो हो.
इत्या का?
अहो असली गोष्ट कुठं असते का? हो का? हिररांजाची सांगतो पाहिजे तर. हिररांजाची
नाही नाही, मला तसली नको आहे.
नको.
माग झालीही नाही आणि पुढं होणारही नाही.
बर. अहो अशी कुठं गोष्ट असते का?
येत नाही? काय सांगताय?
नाही नाही.
नाही येत?
बाबा बाबा बाबा.
चाल पडायचं. पाहिजे काय
गंजी लागले पेटायला.
ते बी अवलाद मार खाऊनच गेल्या बरं का.
अरे
मला म्हणतोय दही
पोट भरून जेवला काय झालं? अन्न खाल्लंच का?
खाल्लं, जेवलो, पोटभर जेवून आलोय.
शेवाळ्या होत्या
सगळं काय होतं. तो कुठं आहे?
काय?
तो कुठं आहे तिसरा?
हा, मला खरं सांग काय जेवलास का तू?
तुला काय करायचं मी सांगतो त्याला.
तिसऱ्याला बोलला का?
त्याला बोलो.
ए ए गोर, कवा जायचं का? बाई ताट करून बसल्या, कवा जायचं का? जेवण आलो की दोघांनी.
ताट केले म्हणल्यावर इकडे जाणार नाव तिला.
ताट केलंय का? हात ताट केलंय त्यावर जाऊन बस की.
या अवलादीने घरातली भांडी खाल्ली काय? आल्या का आणि लोकांचं होतं पोट लोकांचं आहे का रे?
काय जेवण, एक नंबरचा जेवण.
काय म्हणतोस? हा
पुरी होती, बासुंदी होती, श्रीखंड होतं, आम्रखंड होतं, शापूची भाजी होती, मोहकाचे वडे होते, भजी होते, चपात्या होत्या.
तो लय खाल्ली असतील गड्या ते.
एवढंच काय, खटा मिठा मसालेदार तुपात तळलेली कानवले सुद्धा होते.
अरे जो आयला कानवलं मुतात काय येते
तुपात तुपात
तुपात होय.
एक कानवला खाल्ला, दुसरा कसा तरी अर्धा खाल्ला ना अर्धा तसाच कुत्र्याला टाकला.
हा जा, मला भुका लागली त्याचा.
सरळ मला जातो
जा लवकर जा, एका दगडा सरळ होतील जा.
लवकर मग झालं, लवकर बर का.
आर भुका लागली तर जा की खापरू जा जा जा. मला लागलेलं भुका जा की. आयला मला भुका लागल्या त्या 2 दिवस पोटात अन्न नाही आणि हे जाऊन जेवून आल्या ते. आता हे ठेवले मागं काय काय केलं काय माहित. हो सखूबाई करा करा झोप करा, झोपेला का लागा म्हणलं
आणि खायचं आहे ना, आणि खायचं आहे.
काय झालं? अहो वाडाच्या झोपेला लागायचं, तुम्ही अर्धवट काय ऐकताय हो?
तुम्ही अर्धवट बोलताय हो.
अर्धवट काय बोलतोय ना तुम्ही? ऐकताना सगळं ऐकत नाही जाऊन मग आपलं चेष्टा करायची परक्या माणसाची, तुला आपलं काहीतरी म्हणायच्या वारे.
आता काय करावं?
ते काय संडास डबा आहे का काय?
नवीन खानोळ आहे ही, असंच नवीन खानोळ आहे असंच. ओय ओ ओ पण ओय ओय बाबा काय करायला? पाणी तेवढंच आहे, पाणी तेवढंच आहे.
अहो खानावळी चूळ भरायला जेवायचं कसं काय? चूळ बीळ भरायला लागते
मग पाणी नाही प्यायला, पाणी नाही अजिबात, पाणी तेवढंच आहे.
मग काय करायचं? मग राखेल तर वरून प्यायला द्या.
अहो हे बघा टंचाई आहे पाणी, पाणी आमच्या गावाला नाही हो.
काय देवा, एवढी खानावळ तालुक्यातली पेटली म्हणलं असतं वर झालं.
बस बस बस, नको नको, आपण पाणी प्यायला नाही तुम्हाला.
अहो जरा तर चूळ भरतो राव. अहो नरड साफ झाल्यावर 2 घास जात्यात हो म्हणून म्हणतो मी.
सांगितलेलं ऐकायला येत नाही.
बरं आणा बरं आता नाही आयला पाणी बी दिलं या.
अरे पेटवायची नाही एवढी.
काय
चांगली शेकायला काय
काय माहिती?
नक्की चांगली
वाईट वांगडा बोलायचं
वाट बघाय बोलत काय काम आहे तेव्हा? तुम्ही इथंच बसा.
का? कोण खानावळ माझी, गिराईक तुम्ही, मी तुम्हाला जेवाय वाढणार.
बर, मला नाद आहे हो.
बायका घेऊन जेवायचं मग
तसं नव्हे, अरे जेवायला कोणत्या संघ असावा, दोन गाचा हत्यार बोललं.
नाही नाही, मी नाही जेवत.
हा
ओय पाहुणे, ओय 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 ओय, थांब की बाबा, दम कसा निघाला?
काय काय अहो घेऊन दे त्यांना घातलं आणि मला तसं करायला लागलं.
उठा, लय महत्वाचं काम आहे, या.
आता नाही झालं काय? हा पुन्हा पुन्हा बोला की.
नाही नाही, आता नाही.
अहो काय सको का असं? हो दे मला दोन घास खाल्ल्यावर कसं काय?
अहो जेवाय देणार की तुम्हाला, पोट भरून जेवा.
मग
गोष्टी इथे
गोष्टीचं काय घेऊन बसलाय, किती गोष्टी राव.
सांगा की मग.
काय ते चिमणीतून पाळलं सांगू
नको.
मग ती म्हातारी भोपळ्यात बसली, म्हातारी पाडली, भोपळा फुटला.
अय ते नको. कोणची सांगायची?
ती चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक ती.
माग झाली नाही आणि पुढे होणारही नाही अशी गोष्ट इत्या
हा हा काय झाले?
इत्या का? माग झाली नाही आणि पुढे होणारही नाही अशी गोष्ट इत्या
लगा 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 लगा.
येत्या का? येत असलं तर सांगायचं.
नाही नाही, मी काय म्हणतोय का,
पहिला आला त्यांनी एक हंटर खाल्ला, दुसरा आला त्याने दोन हंटर खाल्ल्या. तुम्हाला तर काय मापच नाही मग.
म्हणजे हे आई खाली जाऊन जेवणच गेली नाही ती म्हणाली. बरं ठीक आहे, चालतंय. हा तर तुम्हाला गोष्ट पाहिजे ना, गोष्ट मी कवा सांगतो ना, तुम्हाला सांगतो. गोष्ट पाहिजे ना,
पुढचं गाव गाठायचं.
मला काय म्हणायचं आहे, गोष्ट तुम्हाला सांगतो.